नातेवाईक कोणी नाही. बोललो तुमच्या
पदाधिकारी.
बोलले, जाऊ जातो असं काय काय नातेवाईक जाऊ दे ना, नातेवाईक पुढे घ्या. शिष्टमंडळ येणार नाही. तुम्हाला तुम्हाला प्रश्न काय मला विचारायचे ते रस्त्यावर विचारणार, तुम्हाला आतमध्ये जाऊन विचारायला लागतं. आधी इकडे आधी त्यांच्या आई वडिलांचे कोण आहे? आधी ह्यांच्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही द्यायची. काय तुमचं म्हणणं आहे सांगा बघूया. होय ना, तुमच्यावर कोणता न्याय मिळण्यासाठी दबाव आहे काय? म्हणजे आम्ही तुम्हाला सांगतोय काय, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, बरोबर ना?
बरोबर.
आता तुम्ही यांची स्टेटमेंट घेतली काय?
हो, घेतलेली.
हे आले तुमच्याकडे?
इथं पोलीस स्टेशनला स्टेटमेंट घेतले मुळीक मॅडम.
म्हणजे तुम्हाला वाटलं नाही त्यांच्या घरी जाऊन म्हणून एखादा दुःख माणूस आहे त्याला घरी तुम्ही इथे बोलवला, त्यांना न्याय मागायला इथे यावं लागलं आणि नंतर तुम्ही त्याचं स्टेटमेंट घेतलं.
शासनाचे कडक कायदे आहेत.
हा ओ ह्यांचे पाय झाला नाही तिकडे, गाडीत पण जाऊ नाही तिकडे, गाडीला काय डिझेलला पैसे नाहीत काय तुम्हाला?
अशा महिलांच्या बाबतीत काय चाललं ते तुम्ही जात नाही तिथे. शासनाचे गृहमंत्री सातत्याने सांगतायत की अशा महिलांच्या बाबतीत झाल्यानंतर घरा घरी जाऊ.
किती म्हातारी माणसं बोला ना.
नाही, घेतलेले त्यांचे सर्व.
हो नाही,
त्यांचे
नाही, मला साहेब साहेब चव्हाण साहेब एक सांगा, ह्या दुःखात त्यांनी इथे पोलीस स्टेशनला यायचं का?
कोणती स्टेटमेंट घेतली त्यांची? नातेवाईकांची सगळ्यांची घेतली पाहिजे म्हणे. न्याय मागायला चौ चार चौथा दिवस झालाय ना.
न्याय मागायला यायचं का?
तुम्ही जायचं तुमच्याकडे पोलिसांनी तुमच्याकडे यायचं.
की त्यांच्या घरी जायला पाहिजे तुम्ही
कुठे आहे चव्हाण?
चव्हाण साहेब चव्हाण साहेब आणि हे ना ज्या तपासी पी एस I Mohit madam होत्या, ते कोर्टात गेलेले आहेत त्या कामासाठी.
कुठे आहे? हा हा
ह्याच
त्यांना सोडवायला
हो काय हो
ह्याच
सोडवायला त्यांना त्यांना जामीन मिळाला.
हो त्यांना जामीन मिळाला, जामीन मिळाला,
ऐकून घ्या एक मिनिट, ऐकून घ्या.
हा
आता कसं होतं की अटकपूर्व जामिनासाठी अर्ज त्यांनी दाखल केले ना, त्याच कामासाठी तो रद्द होण्यासाठी रद्द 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 ऐका ना, रद्द कर रद्द करण्यासाठीच कोर्टात गेलेले आहेत.
हो तुम्ही साहेब अटकपूर्व जामीन केला, आम्ही तो रिमांड मागवलाय, रिमांड आम्ही घेतलाय. तुम्ही काय जो रिमांड मागितलाय ना त्याची कॉपी माझ्या आहे.
आज त्याचा सेशन कोर्टामध्ये आज त्याची तारीख आहे.
हो ते मला माहिती आहे.
असं आहे, असं आहे, बरोबर.
कोर्टाच्या ह्याच्यात अटकपूर्वाच्या विषयी काय उपकर दुपार नंतर घेतं की सकाळी घेतं ते ते जाऊन दे.
अटक करायला आधी यांनी विलंब केला.
आता रिमांड मी रिमांड होम रिमांड नेतो कालचं त्या दिवशीचं घेतलं.
कोर्ट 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 कुठे कोर्ट आहे? कुठचं कोर्ट?
सेशन कोर्ट, सेशन कोर्टामध्ये, सेशन कोर्टला गेलेले आहेत.
सेशन कोर्टला गेले. सेशन कोर्टला ते त्यांचा दुसऱ्याचं काय केलं? त्याला ॲडमिट केलंय ना, काय आजार आहे त्याला?
हा
त्यांचा पण त्यांना अटकपूर्व जामिनाचा अर्ज ते आलेला असल्यामुळे ते दोन्ही आज तारीख
ये बाबू नीलमाने काय केलंय? नीलम चव्हाण
हो, अटकपूर्व जामीन आहे की तुमच्या?
होती कोर्टामध्ये.
आता दुसरे तुमचे पती अटक आहेत ती तुमच्याकडे अटकपूर्व जामीनसाठी गेले आहेत.
दिसत काय त्यांना?
अटकपूर्व जामिनाची आज तारीख दिलेली कोर्टाने. दोन्ही दोन
हो ते त्यांची
नाही ना,
अर्ज दोन अर्ज आलेले
तारीख हो.
ते अटकपूर्व जामीन आहे तुमच्या ताब्यात आहेत ना ते.
त्यांच्या.
कोण बंद करणार नाही, कोण बंद करणार नाही.
भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा, भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा
पालकमंत्री, पालकमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्री.
या जाणाऱ्या न्याय, या जाणाऱ्या न्याय. भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा.
भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा. कुठे पोलीस कुठे आहेत? कोण आहेत? हे कोण आहेत?
प्रिया चव्हाण यांना न्याय पाहिजे. प्रिया चव्हाण यांना न्याय.
हे बघा, ऐका, ऐका, ऐकून घ्या एक मिनिट. कसं आहे, आपण जर दहा लोक बोलले तर मी नाही, ऐकून घ्या.
बरं, ठीक आहे. आम्ही सगळ्यांचे प्रश्न आता असं असं असू दे.
ऐका एक मिनिट. आपण सर्व समजदार आणि जागृत नागरिक आहात. चार लोकांनी बोलल्यानंतर
हो, जागरूक नागरिक नाही, जागरूक पोलीस नाही.
जागृत नाही,
तुमच्याकडे तक्रार झाल्यानंतर तुम्ही केलातच नाही ना त्यांच्यावर काय कारवाई? ते कुठे होते? फिरत होते नुसते.
ते ना ह्या पहिलाच मी ऐकलं की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर, मेडिकलला गेल्यानंतर तो मेडिकल
सध्या अटकेत नाहीये.
हो, मेडिकल चार दिवस फिरत होतो.
त्याच्या आधी
त्याका पोलीस स्टेशनला आणतच नाही, त्याका पोलीस स्टेशनला मेडिकल तेव्हा
मेडिकल करून त्याला अटक करतो आपण ना. कुठल्याही कुठल्याही व्यक्तीला अटक करताना कुठल्याही व्यक्तीला
आधार काय आहे? आधार
आधार काय आलं साहेब?
या जिल्ह्यामध्ये
म्हणजे ते सांगतायत तसंच झालं.
ऐका, ऐका. टायफॉइड झाल्याबाबत डॉक्टरांनी त्यांना हे केलं, तिथं ऍडमिट केलं.
टायफॉइड
काय साहेब? झाला, ओके. पण त्या ठिकाणी बंदोबस्त ठेवून त्याला अटक केली पाहिजे होती ना. त्याला उपचार असू दे चालू, पण त्याला अटक दाखवली पाहिजे होती त्या ठिकाणी.
अशा प्रकारच्या
तुमच्या बंदोबस्ताखाली पाहिजे होतं ते.
हो साहेब, साहेब, हा विषय बोला.
तुमच्या हातून आरोपी जाऊ शकतो.
नाही, आरोपी जाण्याचा विषय नाही.
बाबूराव बोला.
उपचार घेत असताना अटक करता येत नाही. उपचार झाल्यानंतर.
अटक करू नका ना, फक्त तुमचा बंदोबस्त ठेवून तो फरार झाला तर
हो, उपचार घेत असताना खरोखर तो उपचार घेतो आहे काय हे वरि- वरिष्ठ वरिष्ठ डॉक्टरांनी तपासणी झाली का?
मुलीच आहेत त्या, म्हणजे दोन्ही बहिणीच आहेत. आई वडील सत्तर वर्ष, त्याचा भाऊ पण नाही. मग त्या कोणतरी नाही त्यांच्या पाठीशी नाही म्हणून आम्ही आहोत त्यांच्या. तुम्ही आपण तुमचा आतापर्यंत तपासाला आमचं समाधान नाही, लोकांचं सुद्धा समाधान नाही, कारण तुम्ही तपासाचे बदल असतात. परंतु आता नाही नाही आता पंधरा तारीख, हो साहेब, पंधरा तारीखला हे झालं पाहिजे, नाहीतर आमचं आमच्या तुम्ही पंधरा तारीख तुम्हाला आम्ही वेळ देतो, नाहीतर आमचं आंदोलन ह्याच्यापुढे तीव्र असतं. बरोबर सर. त्या झाली त्या आत्महत्येमध्ये दोषींना शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांच्या कुटुंबियांची मागणी होती. खरं तर आत्महत्या झाल्यानंतर दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी फिरले नाहीत आणि आता पण पोलिसांचा तपास कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली आहे. ते कुठल्या तरी राजकीय पक्षाचे नगराध्यक्ष होते म्हणून पोलीस दबाव करतायत आणि म्हणून आम्ही सर्व शिवसेनेच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पदाधिकारी या कुटुंबियांच्या पाठीशी आहोत. आणि खरं तर मला एवढं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकीय लोकांना आणि सगळ्या जनतेला आवाहन करायचं आहे की यामध्ये तुम्ही आम्ही राजकारण करण्यापेक्षा तुम्ही राजकारण करू नका. तुम्ही सुद्धा अशा प्रवृत्ती जर आपण आज थांबवले नाहीत तर अशा प्रवृत्ती वारंवार या जिल्ह्यामध्ये वाढतील आणि म्हणून हे खरं तर गरीब कुटुंबीय आहेत, त्या कुटुंबियांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील. आणि पोलिसांचा तपास आजपर्यंत तरी व्यवस्थित नाही, पण पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही यापुढच्या काळामध्ये तपासामध्ये त्रुटी आहे त्यात सुधारू, नाहीतर शिवसेनेच्या मध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल.
भेट दिली, काय तुमच्या अपेक्षा आणि आश्वासन काय दिलं?
आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
तिघांनाही अटक झाली पाहिजे. आणि जे काय कुठेतरी मीडियापर्यंत पोचते की चार लाखाने घेतले आहेत माझ्या बहिणीने, ते असं काय घेतलं नाही आहे तिने. आणि तिच्या शिक्षणासाठी तिने घेतले आहेत असं काहीतरी केलेलं आहे त्यांनी नमूद तिथे, पण तसं काहीही नाही आहे. तिचं शिक्षण हे तिचं लग्न व्हायच्या आधी झालेलं आहे. आणि ती आत म्हणजे चार लाख नाही घेतले, जेवढं माझ्यापर्यंत जेवढी माहिती आहे तिने चाळीस हजार रुपये घेतलेले होते. ह्याच्या व्यतिरिक्त जे काहीतरी खोटे मीडियापर्यंत जाते की चार लाख रुपये वगैरे घेतले, असं काही नाही. आणि माझी बहीण जर खोटी असती तर सोमवारी तीस तारीखला हीच मीटिंग देवगडला झाली होती, तर माझी बहीण स्वतः देवगडला गेली होती मीटिंगला. पण प्रणाली मानेने झोपेच्या गोळ्या खायची नाटकं केलेली आहेत आणि ॲडमिट झालेली आहे. त्याच्यामुळे माझी बहीण मला वाटत नाही की तिची जी फालतूची बदनामी होते ती होऊ नये. इथं प्रणाली माने, आर्य माने आणि मिलिंद मानेला अटक व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.